सांगलीतील एका सभेत बांबूच्या शेतीवरून चांगलीच रंगत आली आहे. कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष असणारे पाशा पटेल यांनी उपस्थित ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आपल्या शेतात बांबू लावा असं आवाहन केले. बांबूची शेती किती फायदेशीर आहे आणि यामुळे पाण्याची किती बचत होते आणि इथेनॉल किती उत्पादित होऊ शकते याबाबतची माहिती पाशा पटेल यांनी या सभेत दिली आहे आणि सर्वांनी आपल्या शेतात बांबू लावा असं आवाहन केलं आहे. या सभेत एकच हशा पिकलाय. तर पाशा पटेल यांच्या या वक्तव्याचा आधार घेत मी शेतामध्ये बांबू न लावता अनेकांना बांबू लावले आहेत अशी टिप्पणी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी करत सभेमध्ये एकच हास्यकल्लोळ निर्माण केला आणि त्यामुळे या कार्यक्रमात पाशा पटेल आणि रामदास आठवले यांचे शाब्दिक बांबू अस्त्र चांगलेच रंगले.
टक्के कार्बन निघतंय. ऊस दर 3 वर्षाला लावावं लागतंय. बांबू एक वर लावलं की 50 वर्ष पुन्हा लावायची गरज नाही. आणि दुसरी सगळ्यात मोठी गोष्ट आहे की आता तुमच्या मायची शपथ घेऊन सांगा, गडी मिळाले का शेतात? नाही. पहिलं आपल्या बापाचं डोकं दाबायला गडी, हात दाबायला गडी, पाय दाबायला गडी. आता आपल्याला गड्याचं दाबावं लागतंय, चल रे शेताला, तरी गडी येत नाही. आणि म्हणून बगर गड्याची शेती जर करायची असेल, एकदा बांबू लावला रे की त्याला नांगरणं नाही, खुरपणं नाही, दुंडण नाही, कोळपण नाही, फवारणी काही नाही. मस्त कुंभाराकडे जाऊन एक चिलीम करून आणायची, मस्त वर्षाला मालच माल. असला हा खेळ आता सुरू करायचा आहे. आणि आता जगायचं जर असेल तर शेतातल्या तयार झालेल्या वस्तूच वापरावं लागणार आहे. तुम्ही माझं चष्मा बघत असाल, माझा चष्मा बांबूचा आहे. हे माझी घड्याळ बांबूची आहे. माझे सॉक्स आता मी लिहून आणले, गाडीत आहे. माझे सॉक्स बांबूचे आहेत, माझे अंडरवेअर बांबूचे आहे, माझे बनियन बांबूचे आहे. ऐकलं का? एवढा मोठा खजिना आहे. तर आता ऊस तर सगळ्या पैसे जवळ भाजी, ऊसाच्या ऐवजी बांबू ते पुन्हा तुम्ही गेल्यानंतर आता जसं अंगाची आठवण करल्या तसं लोक म्हणतील वय भाऊजी होते म्हणून. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, बाप पे पूत पिता पे घोडा, बहुत नाही तो थोडा थोडा. बापा सारखं पुढे नवीन जर काही करायचं असेल तर आता हे पृथ्वी वाचवायचं काम, मानव जात वाचवायचं काम आपल्या हातातून हो, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. खरंच थांबतो. जय हिंद.
आणि आपल्या रांगड्या भाषेमध्ये, गावठी भाषेमध्ये, तुमच्या भाषेमध्ये शेतकऱ्यांना त्यांनी सांगितलंय तुम्ही बांबू लावा.
तर शेतकरी तर आता शेतामध्ये बांबू लावतो तुम्ही सांगितल्यामुळं, पण मी शेतामध्ये बांबू न लावता मी अनेक लोकांना बांबू लावलेला आहे. आपण अत्यंत चांगल्या भूमिकेमध्ये सांगितलं की ऊस लावला तर त्याला 2 कोटी लिटर पाणी एका वर्षाला द्यावं लागतं आणि बांबू लावले तर त्या ठिकाणी 20 लाख.
Bureau report, SBN Marathi, Sangli.